गोकुल गो कोल्हापूर दक्षिण भारतीय जनता पक्षाच्या आणि महायुतीच्या मेळाव्यासाठी आज आपण प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी आपण जो भव्य मेळावा घेतलेला आहे या मेळाव्याला उपस्थित असलेले खासदार धनंजयजी माडिक आपले सर्वांचे लाडके उमेदवार संजय मंडलिक आपले माजी आमदार अमल माडिक शोमिका माडिक या ठिकाणी उपस्थित असलेले व्यासपीठावर सर्व प्रमुख मंडळी जयंत पाटील सर नाना कदम बाबासाहेब पाटील असुर्लेकर भगवानराव काटे त्यानंतर किरण शिराळे विजयराव सूर्यवंशी आशिष ढवळे विजयराव खाडे प्रताप पाटील उरुपराणी निकम स्मिता कदम नंदकुमार गोंधळी नंदकुमार वळंजू नंदकुमार मोरे किरण नकाते सर्व पक्षांचे प्रमुख नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित असलेले दक्षिण मतदारसंघातून आलेले सर्व कार्यकर्ते नागरिक बंधू भगिनी पत्रकार बंधुन आणि मित्रांनो मला वाटतं या संजय मंडलिकांच्या प्रचारासाठी अनेक नेते मंडळींनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे आपले विचार मांडलेले आहेत आज शोमिका माडिकांचं भाषण मी आणि मनपूर्वक ऐकलं आणि शेवटी कागलचं पाणी कसं असतंय त्यांच्या भाषणावरून मला दिसून आलं अशासाठी मी उल्लेख केला त्यांनी भाषणामध्ये अतिशय संयमीपणानं छत्रपतींचा गादीचा सन्मान ठेवत स्वतः त्या घरानंतर असून सुद्धा या निवडणुकीमध्ये काय होणार आहे याची त्यांनी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे मी कागलचं विद्यापीठ असासाठी म्हणालो की आपले उमेदवार संजय मंडलिक कागलचे आहेत संजय मंडलिकांना बदलून समजित घाटगेंना तिकीट द्यावं अशी एक मधी चर्चा सुरू होती ती कागलचे होते उबाटांना उमेदवारी दिली ते संजय बाबा घाटगे तेही कागलचे इकडं हात करण्याला द्यावं ते शोमिका माडिकना द्यावं त्या कागलच्या नाही जमलं तर मुश्रीफांना उभं करावं तेही कागलचे आहेत आणि म्हणून कागल विद्यापीठाचा हा एक गुण आहे की सातत्यानं नेतृत्व करायचं कारण छत्रपती राजश्री शाहू महाराज ही आमची कागलची दिनगी असल्यामुळं हे आमच्या सर्वांच्या अंगामध्ये हे पाणी आलेलं आहे आता या निवडणुकीमध्ये ज्याचा उल्लेख संजय यांनी काल निसरीच्या सभेमध्ये केला होता आज त्याचं फार मोठे प्रसाद या प्रसारमाध्यमामध्ये उठले त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न शिवमिका महाडकांनी केला आणि स्वतः उमेदवारांनी सुद्धा केला मी अशासाठी याचा उल्लेख करतो की अनेक चॅनलवाले आज माझ्याकडे आले होते यावर प्रतिक्रिया द्यायला मी म्हटलं बाबा आता व्यासपीठावरूनच आपण प्रतिक्रिया तुम्हाला देऊ मी स्वतः ज्यावेळा छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी हे ज्यावेळी ठरायला लागलं त्यावेळेला आम्ही महाराजांना सांगितलं होतं स्वतः समक्ष आणि वर्तमानपत्राच्या द्वारे की तुम्ही या रिंगणामध्ये उतरू नये असं आम्हाला वाटतं आहे तुम्ही वय पंचाहत्तर झालं म्हणून मी विनंती केली नव्हती मी अशासाठी विनंती केली होती की तुम्ही एक आदराचं स्थान आमचं आहे अनेक वर्षे या गादीचा सन्मान करण्याचं कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांनी केलेलं आहे आणि निवडणूक म्हणजे एका पार्टीचे जर आपण पार्टी जर होणार असाल तर मग हे जे आज आलेलं आहे ते आपल्या निश्चितपणाने येणार याची आपल्याला सवय करावी लागेल विनाकारण या निवडणुकीमध्ये तुम्ही वादात ओढले जाल अशा भावना माझ्या या निमित्ताने होत्या आणि ज्याचा उल्लेख शमी माडकांनी केला की एकदा क्रिकेटच्या मैदानात आम्ही आलो तर आम्ही बॉलच टाकायचं नाही आम्ही बॅटच हातात घ्यायचं नाही आम्ही बॉलच अडवायचा नाही आम्ही विकेटच घ्यायचे नाही असं कसं घडेल परंतु आज त्याचा उल्लेख जो संजय मंडिकांनी केला के ते म्हणाले मी कुठल्याही गादीचा अपमान केला नाही त्याने आपल्या मनोगतामध्ये जे सांगितलेलं आहे आणि म्हणून मी आजही म्हणेन अजूनही महाराज वेळ गेलेला नाही अजून फॉन मरायला वेळ आहे तुमचा सन्मान अजून राहायचा असेल तर जरूर आपण फेरविचार करावा कारण ह्या अशा टीका होत राहतील आणि आम्हाला वेदना होत राहतील कारण ज्या गादीचा आम्ही सन्मान केला त्या गादीवर अशा प्रकार चर्चा होत जातील कारण छोटे छोटे यूट्यूबवाले ज्यावेळा संजय मंडिकांच्यावर टीका करायला लागले दादा उटा दादा उटा काय नगारा घेऊन वगैरे त्यावेळा मी म्हणालो होतो की अशा जर टीका व्यक्तिगत आपण सुरू केल्या तर हे चित्र या निवडणुकीत पालटून जाईल आणि विनाकारण महाराज यामध्ये ओढले जातील आणि म्हणून अनेक वेळा आम्ही विनंती केली होती मी आणि संजय मंडिकांना खरोखरच महाराजांना तुम्हाला खासदारच करायचं होतं तर राज्यसभेचं खासदार करायला काय अडचण होती सन्मान द्यायचा राज्य संभाजीराजेंना सुद्धा आपण केलं होतं खासदार करायला काय अडचण होती त्याचा सन्मान त्यामुळं झाला असता आणि म्हणून मला वाटतंय या सगळ्या वादावर आता आपण पडदा टाकला पाहिजे आणि या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून एकदा उभं राहिल्यानंतर आपण काय करणार आहोत आणि याचा विकास या जिल्ह्याचा कसा होणार आहे ग्रामीण लोकांच्या जीवनामध्ये काय बदल होणार आहेत सामान्य माणसाचे प्रश्न कसे सुटणार आहेत याचं मला वाटतं आता मनोगत आणि आपली मतं मांडण्याची वेळ आलेली आहे मला वाटते मुन्ना माडिक गेल्या वेळेला राष्ट्रवादीचे उमेदवार होते आता काही दिवसापूर्वी त्यांनी भारतीय जनतामध्ये पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे म्हणजे ते भारतीय जनता पक्षाचे मूळचे आरशेसचे वाटावेत असं त्यांचं आता भाषण तयार झालेलं आहे मला वाटते नरेंद्र मोदींच्या तयार झालेल्या त्या स्टार प्रचारापेक्षा सुद्धा अतिशय प्रभावीपणानं ते आता पंतप्रधान मोदींच्या कामावर बोलत आहेत मला वाटतं त्यांची एक करून मोदी साहेबांनी या देशासाठी दहा वर्षामध्ये केलेले प्रयत्न ठीक आहे आम्ही काँग्रेसमध्ये होतो मी काय काँग्रेसवर टीका करणार नाही परंतु ज्यावेळेला काँग्रेसला हे चाळीस वर्षात सुचलं नाही की बाबा ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य द्यावं किंवा हे काँग्रेसला सुचलं नाही की शेतकऱ्यांना सुद्धा वर खर्चासाठी पैसे लागतात ते डायरेक्ट खात्यावर शेतकऱ्याचे पैसे पाठवणं मोफत शौचालयाची योजना आणणं मोफत घरकुलाची योजना आणणं घराघरात पाणी देण्यासाठी या महिलांच्यासाठी काम करणं म्हणून परवा आपण बघितलं असाल लोकसभेच्या नवीन इमारतीचं उद्घाटन झालं आणि त्यामुळे पहिला काय कायदा आणला मोदी साहेबांनी की महिलांचं आरक्षण वास्तविक नगरपालिका महानगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपलं आरक्षण होतंच पन्नास टक्के म्हणजे लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये नव्हतं ते दोन हजार एकोणतीसला आरक्षण देणारा कायदा करत असताना त्या लोकसभेचं त्यांनी उद्घाटन केलं म्हणजे दोन हजार एकोणतीसला या महिला कोणतरी आमदार आणि खासदार बसतील आणि आम्ही त्यांचं भाषण ऐकायला बसू आता त्या म्हणतील पर्स घेऊन आम्ही चालले मीटिंगला तुम्ही आता करा चूल आणि मूल सांभाळा आता इतका सन्मान देण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे घरात प्रॉपर्टीला आता नाव सुद्धा पहिल्यांदा आता आईचं घ्यायचं आहे आता मी शपथ घेताना किंवा माझ्या घरावर हसन सकीना बी मी आला मुश्रीफ असं म्हणायचं आहे मग तुम्ही तसं सगळ्यांनी म्हणायचं आहे म्हणजे महिलांना अधिकार देणारं पन्नास टक्के या महिलांची शक्तीचा वापर करण्याचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलं अनेक योजना केल्यात मी त्याचा सगळ्यात आज वहापोह करणार नाही म्हणून मी एक आपल्याला गोष्ट सांगण्या उभा आहे ही निवडणूक गांभीर्यानं घ्या कारण ही निवडणूक गांभीर्यानं अशासाठी घ्या कोल्हापूर शहर दक्षिण आणि करवीर यामध्ये आम्हाला थोडी भीती वाटते कारण त्यांचा असलेला संपर्क असेल थोडी प्रचाराची यंत्रणा त्यावेळा वाढवलेली असेल आपल्याला फार चिकाटीनं काम करावं लागेल मता मतापर्यंत जावं लागेल कागल मतदारसंघ असेल कारण आता गेल्या वेळा कागलची तुम्हाला माहिती मी देतो आता मी विधानसभेच्या निवडणुकीत पाचव्यांदा निवडून आलो आता परत सातव्यांदा म्हणजे एकदा मी पराभूत झालो होतो संजय बाग उलट उलटं आता सातव्यांदा मी पुन्हा मांडवात उभारणार आहे आता पुन्हा समजित गाडगे गेल्या वेळा होईल राहते त्यांना अठ्ठ्याऐंशी हजार आणि मला जवळजवळ एक लाख चोवीस हजार मतं पडली होती आणि संजय बाबांना पंचावन्न हजार मतं पडली होती आज समरजित गाडगे आमच्यावर आहेत भारतीय जनता पक्ष त्यांचे अठ्ठ्याऐंशी माझे एकशे चोवीस किती झाले बघा ठीक आहे दहा पाच हजार टक्के मतदान हे काय विधानसभेसारखं लोकसभेला होत नाही म्हणून आपल्याला मतदान हे जास्तीत जास्त टक्केवारी वाढवावं लागेल एक न एक मत आणावं लागेल आणि कागलमध्येच खऱ्या अर्थानं आम्हाला जास्त मोठी आघाडी आघाडी घ्यावी लागेल म्हणून आम्ही कागलमध्ये फार प्रचंड प्रमाणात हा प्रचाराचा वेग वाढवलेला आहे त्यानंतर राधानगिरी भदरगडमध्ये आपले आंबेडकर की बी पाटील साहेब एकत्र आहेत त्यानंतर चंदगडमध्ये शिवाजीराव पाटील राजेश पाटील आमदार एकत्र आहेत आणि या सगळ्यांना मी हात जोडून सांगितलं आहे बाबानो उमेदवारला अडचण आणायचं नाही नाही आम्ही प्रामाणिकपणानं काम करतोय तुमचं ठीक आहे कारण तुम्ही आता काम करणार आहे आणि तुमचं संजय मंडिक हे पहिरा पुढच्या पाच वर्षात फेडणार आहे त्याला पहिरा फेडण्याची त्यांची सवय आहे त्यांनी मग सांगितलं गेल्या पाच वर्षात ज्यांनी काम केलं त्यांचा पहिरा फेडला आता तुम्ही काम केलं की तुमचा ते पहिरा फेडणार आता तिकडे ढुकुनी बघणार नाहीत बनवून मी ती तिन्ही मतदारसंघातल्या प्रमुख नेते मंडळींना काय सांगितलं तीन गोष्टी आपण करायच्या यावेळेला एक की आम्ही प्रामाणिकपणानं काम करणार आहे तुम्ही सोडून कारण तुम्हाला तुमच्याकडे विरोधी आता उलट आहे त्यामुळे तुम्हाला काय बोलायची गरज नाही आम्ही एकत्र काम करतोय ना सगळी की तुम्ही उमेदवार अडचणी जाणार नाही आम्ही प्रामाणिकपणानं काम करलो आहे विधानसभेत तुम्ही काय करणार सांगा काय करेल उमेदवार आज सांगू शकतो तो हसन मशी तुमचं मी काम करतो समाज मतच मिळतील काय सांगा लई तर इकडे डोळा तिकडे डोळा मारेल परंतु असं कधी तोंडांना सांगू शकतो उमेदवार तुम्हाला मदत करतो म्हणून आणि तिन्ही मतदारसंघातले प्रमुख नेते मंडळी जर एकत्र असतील तर आपण त्यांना अडचणीत आणायचं नाही सतवीनं पाचव्या दिवशी लिहून ठेवलं आहे तेच होणार आहे जे काय असेल लिहून ठेवलं असेल ना तिला परमेश्वराच्या मनात असेल ते होईल होईल त्यामुळं तुम्ही ते अडचण करायची नाही निगेटिव्ह प्रचार करायचा नाही आणि तिसरी गोष्ट अशी कुठलीही गोष्ट करायची नाही आपण सगळे समजदार आहोत की ज्यामुळं आपल्या बोलण्यानं कृतीनं तिन्ही पक्षांची किंवा सगळ्या घटक पक्षांच्या कुठल्याही नेत्याचं किंवा कार्यकर्त्याचं मन दुखावेल अशी कृती करायची नाही एक संघपणानं सगळ्यांना घेऊन आपण करायचं आम्ही या तिन्ही मतदारसंघामध्ये हे जर पथ्य पाळलं आणि प्रामाणिकपणानं केलं आणि नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे म्हणजे संजय मंडलिक साहेबांना निवडून द्यायचं आहे ही जर भावना आपली ठेवली तर मला वाटते कोणतीही परिस्थितीमध्ये या तिन्ही मतदारसंघामध्ये चांगलं मताधिक्य मिळेल आणि तुम्ही सगळ्यांनी चिकाटीनं काम केले तर संजय मंडिकांचा पराभव जे विजय कोणी रुकू शकत नाही हे मी अनेक वेळा सांगितलेलं आहे आता हे मी म्हणत असताना एकदा म्हणालो की कागल मतदारसंघामध्ये एवढं लीड मिळणार आहे प्रत्यक्ष टिंबा जरी आला तरी तरीसुद्धा आमचा विजय कोण रुकू शकत नाही लगेच म्हणाले हन हसन मुश्रीफ हा हिंदू देवताचा अपमान करायला लागले आणि म्हटलं ही म्हण आहे तरी म्हणतो कुठलीही शक्ती आडवी आली तर कोणी आमचं वाकडं करू शकत नाही परंतु तुम्ही चिकाटी केली पाहिजे तुम्ही सगळ्यांनी चांगलं राबलं पाहिजे आणि ज्याचा उल्लेख मगाशी केला की तुमची भारतीय जनता पक्ष दक्षिण विभागामध्ये जर बळकट करायची असेल तर ही फार मोठी सुवर्ण संधी आलेली आहे तुम्हाला हे काम करावं लागेल एवढी विनंती करण्यासाठी आज मी इथं आलेलो आहे दुसरं आपण मत न मत आणलं पाहिजे आपण परगावला लोक आहेत त्यांना आणलं पाहिजे आणि आता सुट्ट्या असल्यामुळं अनेक लोक परगावी जातात त्याने सहलीसाठी तिकीटं काढलेली आहेत त्यांना रोखलं पाहिजे ते आपलं शंभर टक्के मतदान आहे त्यांना सांगितलं पाहिजे की सात मे नंतर एक महिना आहे तुम्ही जाऊ शकता ना त्यावेळेला म्हणून आपण त्यांना भेटा आता पंच्याऐंशी वर्षेच्या आपल्या ज्येष्ठ नागरिकांना आणि चाळीस टक्केपेक्षा चा जास्त अपंग असलेल्या माणसाला घरातून मतदान करण्याचा आता प्रसंग आलेला आहे म्हणजे त्याला परवानगी मिळालेली आहे आपण घराघरात जाऊन त्या मंडळींना भेटतं आणि घरात जाऊन जे मतदान करणार आहेत त्यांना मतदान निवडणूक अधिकारी तिथं जाऊन करणार आहेत हे सुद्धा आपण सांगण्याची आवश्यकता आहे म्हणजे आता ग्राउंड लेवल तुमच्या बूथ लेवलच्या हो आहेतच आता ग्राउंड लेव्हलला हो एक काम आपण करावं आणि फार मोठं मताधिक्य तुम्ही मिळवावं मी असं म्हणता म्हणता म्हणालो की एखादा माणूस जर अमेरिकेत असला तरी तो विमानात किंवा हेलिकॉप्टर आणूया लगेच आमचे जैन पंडित साहेब म्हणाले फार मोठी माया त्यांच्याकडे आहे ते बोलतात कसं माहिती आहे तुम्हाला आम्ही म्हटलं लोकांच्यात उत्साह येण्यासाठी आम्ही बोलतो आहे त्याचं उत्तर झालं का ते कानडीवाडीला आले येताना हेलिकॉप्टर घेऊनच आले मी तर आत्ता तरी इस्टिर गाडी यायची राहिले गाडी म्हणजे माझं म्हणण्याचा अर्थ काय विपर्यस्त करणं कारण हे जे आहे ना सगळं हे मोबाईल विबाईल हे लाईव्ह झालं की बरोबर तेवढंच टिपतं आहे जसं काल संजय मल्लिकाचं टिपलं माझं हेलिकॉप्टर तर आपण वार व्यवस्थित आता या निवडणुकीमध्ये आपण करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतंय आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी देशाला महासत्ता बनवण्यासाठी आपण पुन्हा एकदा संजय मल्लिकांना आपण प्रचंड निवडून द्या आणखीन एक प्रचार काय आहे की राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी म्हणजे त्या आमच्या राजश्री शाहू महाराजांनी राधानगीचं धरण बांधलं म्हणून आम्ही यांच्यातून उत्तरा घेऊया ठीक आहे राजेश छत्रपती शाहू महाराजांनी धरण बांधलं परंतु सदाशिराव मल्लिकेने काय केले तुम्हाला माहिती पाहिजे बंधू म्हणून या कोल्हापूर शहराच्या प्रदूषित पाणी ही जनता जी पिते यासाठी आपल्याला गैबी बोगद्यातून पाणी देण्याचा प्रयत्न हा सदाशिराव मंडिकांनी केलाय केला आहे त्यावेळा अनेक टीका त्यांच्यावर झाल्या व कसलीही टीकेला न पीक घालता आपल्या शहरासाठी गैबी बोगद्यातून पाणी दिले ही गोष्ट तुम्हाला विसरता येणार नाही ना ना। त्यानंतर अनेक योजना अनेक कामं यामध्ये मंडिक साहेब असतील किंवा संजय मंडिकांनी केलेली आहेत आणि म्हणून आपल्याला गेल्या पाच वर्षात कदाचित तुम्हाला विरोधी असल्यामुळे कदाचित तुमचा पहिला त्यांना फेडता आला नाही पण मी तुम्हाला शब्द देतो कागलचा म्हणून तुम्ही प्रचंड मत द्या तुमचा पहिला ते फेडल्याशिवाय राहणार नाही एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो आणि त्याचं धनुष्यबान जे चिन्ह आहे त्याचं बटन दाबून प्रचंड मनपा निवडून द्या पुन्हा एकदा त्यांना खासदार करूया एवढी विनंती करून आपली रजा घेतो जय जय महाराज क क कणीदार अगदी घरच्या सारख कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ चा, यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला क्लिक करायला विसरू नका